ओदिशात सुरू असलेल्या अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षकांच्या परिषदेचा आज पंतप्रधानांच्या उपस्थितीत होणार समारोप. तेलंगणामधल्या मुलुगू जिल्ह्यातल्या जंगलात झालेल्या चकमकीत 7 नक्षलवादी ठार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत 5 डिसेंबरला आझाद मैदानावर महायुती सरकारचा शपथविधी होणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. विधानसभा निवडणूक प्रक्रियेबद्दल काँग्रेसनं घेतलेल्या आक्षेपांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी निवडणूक आयोगाचं काँग्रेस शिष्टमंडळाला 3 डिसेंबरला येण्याचं निमंत्रण. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांनी आपलं उपोषण घेतलं मागे. निवडणुकीत पैशांचा गैरवापर करून घोटाळा केल्याच्या विरोधकांचा आरोप कायम, या मुद्द्यावर आंदोलन छेडणार असल्याचा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा इशारा. कार्यकर्ते टिकवण्यासाठी पराभूत विरोधक ईव्हीएमचा आधार घेऊन वेळ काढूपणा करत आहेत, चंद्रशेखर बावनकुळे यांचा आरोप. बांगलादेशमधल्या अल्पसंख्यक हिंदूंची सुरक्षा आणि शांततेसाठी आज जगभरातल्या इस्कॉन मंदिरात वैश्विक प्रार्थना सभेचं आयोजन. बांगलादेशमध्ये आणखी एका संताला अटक. आणि फेंजल चक्रीवादळानं उत्तर तामिळनाडू आणि पुद्दुचेरीची किनारपट्टी ओलांडली. मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं. मदत आणि बचाव कार्य सुरू.